नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. तर आज आपण आहोत कोल्हापूर येथे. कोल्हापूर येथे आहोत. छत्रपती शाहू महाराज यांचा राजवाडा कसा आहे आपण पहा. आणि हे राजवाड्यामध्ये या ठिकाणी आपण पहा, हरण वगैरे दिसतात आपल्याला. या ठिकाणी पक्षी आहेत, प्राणी आहेत. खूपच सुंदर हे दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकता. ही आहेत हरणं आणि या ठिकाणी पर्यटक त्यांचे फोटो घेण्यामध्ये व्यस्त आहेत. तर आपण पाहू शकता. आणि ही आहे साईडला तोफ आणि ही जी तोफ आहे तर कशी आहे पहा. आणि हा आहे राजवाडा. या ठिकाणी पहा, हजारो पर्यटक हे दररोज राजवाडा पाहण्यासाठी येतात. तर आपण पाहू शकता राजवाडा कसा आहे. खूपच सुंदर असा राजवाडा आहे. आणि हे पहा, हे जे आहेत हे पर्यटक आहेत. आणि ह्या ठिकाणी अगदी राजवाड्याच्या समोर छोटंसं जे किल्ला असतो ते या ठिकाणी बनवलेलं आहे. तर ही आहे किल्ल्याची प्रतिकृती. आणि किल्ला कसा आहे पहा, खूपच सुंदर पद्धतीनं हा बनवलेला आहे किल्ला.
कोण बघितले पण हा.
आणि हे आहेत पर्यटक. हे आहे साईडला गार्डन, आपण पाहू शकता.
कसलं भारी आहे ना.
खूपच सुंदर पद्धतीनं हे पहा, किल्ले कुठला आहे पहा.
युनिक राहायला लय आवडतं.
इथं बोर्ड पण आहे, किल्ले पन्हाळगड, पन्हाळगडाची प्रतिकृती आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी बनवलेली आहे. आणि हा आहे राजवाडा. खूपच सुंदर असा राजवाडा आहे. हे पहा, जवळपास कित्येक वर्षापासून हा राजवाडा तसाच उभा आहे. ती वरती घड्याळ आहे. या ठिकाणी प्रवेश बंद असं दाखवण्यात आलं आहे. या ठिकाणी प्रवेशास मनाई आहे. आणि हे आहेत पर्यटक. या ठिकाणी पर्यटक आहेत, फोटो काढण्यात या ठिकाणी पर्यटक मग्न आहेत. पाहू शकता सूर्य या ठिकाणी मावळतोय आणि म्युझियमचं जे टाईम आहे या ठिकाणी संपलेलं आहे. त्यामुळे पर्यटक बाहेरचा जो परिसर आहे तो पाहत आहेत, कसा परिसर आहे. आणि ह्या ठिकाणी श्वान आहेत, श्वानला सांभाळणारी माणसं या ठिकाणी आहेत. तर एक खूपच सुंदर असा अनुभव आहे हा. हे पहा, या ठिकाणी श्वान आहेत.
आणि दूरचा थोडासा व्ह्यू मी आपल्याला दाखवतो कसा आहे राजवाड्याचा. अप्रतिम असा व्ह्यू आहे हा. असं वाटतं की राजवाड्याला पाहतच राहावं. थोड्याच वेळात ह्या ठिकाणी बंद होणार आहे, तरीसुद्धा खूप सारे पर्यटक ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर हे पहा, गार्डन किती ह्या ठिकाणी सुंदर बनवण्यात आलेलं आहे. आणि हा आहे जवळचा लुक राजवाड्याचा. अजूनही राजवाडा मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे. त्याचा एकही चिरा ढासळलेला आपल्याला दिसत नाही. आणि ही आहे म्युझियमला, इथूनच म्युझियमला जाता येतं आपल्याला, आपण पाहू शकता.